Nisarg Raja blog चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला आज दाखवणार आहे आमच्याकडे हरभऱ्याची भाजी कशी तोडतात ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओला स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, आजीबाई हरभऱ्याची भाजी तोडत आहे, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आमच्याकडे तोडतात. तर मित्रांनो, आमच्या गावातले लहान लहान मुलं भाजी तोडायला आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा, लहान लहान मुलं आहेत.
हाँ.
तर मित्रांनो, आजीबाईची पिशवी भरलेली आहे. आजीबाई आता घरी जात आहे भाजी तोडून.
एला काले बोकड़े ये आखे तो बय है क्या लाजा बाजा है। आखे।
तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.